इथले प्रत्येक मंदिर, प्रत्येक घाट हा पाहण्यासारखा आहे. साताऱ्यात जर तुम्ही आला तर नक्की ह्या क्षेत्राला तुम्ही भेट द्या. आपल्या इतिहासाचा बराच ठेवा साताऱ्यात आहे, तुम्ही नक्की पहा आणि तुम्हाला आपला इतिहास, आपली संस्कृती, आपली शैली, आपल्या शैलीत बनवलेल्या वास्तू तुम्हाला साताऱ्यातच समजतील. सुंदर असा हा परिसर आहे.
नमस्कार मंडळी, मी आशुतोष. आपल्याला फिरायचा लई बेकार नाद. उन्हाळग्या करत फिरणं नाही हो, माहितीशीर फिरणं. डोंगर, दऱ्या, समुद्र, नद्या, शहरं, गावं, खेडी, पाडी, वाड्या आपण सगळीकडे फिरत असतो. एवढं फिरतोयच तर म्हटलं आपला एक यूट्यूब चॅनल काढू आणि आपल्या महाराष्ट्राची ओरिजिनल डीपमधली माहिती तुम्हाला सोप्या भाषेत सांगू. त्यासाठी तुम्हाला आपल्या मी आणि महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला हवं आणि ते बेल बटन तेवढं इसकाटायला हवं, नाही नाही प्रेमाने दाबायला हवं. एवढं केलं की आपल्या चॅनलवरील सगळ्या व्हिडिओंचा पुरेपूर आनंद तुम्हाला घेता येईल. मग बघताय काय, लवकर प्रेस करा बेल बटन. दुपारच्या तीन वाजलेत. संगम माहुलीतील छत्रपती शाहू महाराज, येसुबाई यांच्या समाध्या, काशी विश्वेश्वरा मंदिरासोबत आणखी काही मंदिरे, समाध्या पाहून मी क्षेत्र माहुलीकडे निघालोय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या उदयापर्यंत क्षेत्र माहुलीच्या भागात आदिलशाहीचा अंमल होता. संगम माहुली हे नंतरच्या काळात छत्रपती शाहूंनी वसवलेले तीर्थक्षेत्र. याच भागात इसवी सन सोळाशे अठ्ठ्याहत्तरच्या आसपास शिवरायांच्या राजकारणानुसार संभाजी महाराज मोगलांना मिळालेले. पेशवाईतील प्रसिद्ध मुख्य न्यायाधीश रामचंद्र प्रभुणे यांचं हे जन्मगाव. यांचे प्रसिद्ध न्यायदान म्हणजे शनिवारवाड्यात पेशवा नारायणराव यांच्या केलेल्या हत्येसाठी त्यांचे काका रघुनाथराव यांना दिलेली फाशीची शिक्षा. मी kshetra mahuli या गावात पोचलोय. संगम माहुली आणि kshetra mahuli ही दोन वेगवेगळ्या ग्रामपंचायतीची गावे. या भागात कृष्णा आणि वेण्णा नद्यांचा संगम होत असल्यामुळे अगदी प्राचीन काळापासून वाल्मिकी रामायणातही याचा उल्लेख आहे. kshetra mahuli हे प्राचीन वसाहतीचे गाव. गावात ग्रामदेवतांची जुनी मंदिरे, दीपमाळा, वीरगळी, वाडे, दगडी पार, दगडी शिल्पे अजूनही पाहायला भेटतात. रामेश्वर मंदिर, अनगळांचा घाट, बिल्लेश्वर, राधाशंकर मंदिरे, धर्मशाळा व तेथील घाट या सर्व मराठा शैलीतील वास्तू आजही आपल्याला पाहण्यासारख्या आहेत.
कालही सिरियलचं काम चालूच होतं, आजही चालूच आहे, त्यामुळे प्रॉपर मंदिर पाहता येत नाही व्यवस्थित आहे. यात पाहू आता.
रामेश्वर मंदिर हे पश्चिमाभिमुख आहे. पेशवाईतील मोठे सावकार परशुराम नारायण अनगळ यांनी या मंदिराचे बांधकाम केले. मंदिरात उतरण्यासाठी दोन्ही बाजूंनी पायऱ्यांचा मार्ग आहे. मंदिराच्या परिसरात नंदी मंडप, दोन दीपमाळा, त्यात एक तुटलेली दीपमाळ, हनुमानाची महारुद्राची मूर्ती आहे. समोर नदीपात्रात उतरण्यासाठी पायऱ्या, दोन्ही बाजूला तीर्थयात्रेकरूंसाठी ओवऱ्या आणि नदीपात्रात गेलेला प्रशस्त घाट आहे. मंदिराची बांधणी मराठा शैलीतीलच असून त्याची रचना नंदी मंडप, सभामंडप, अंतराळ आणि गाभारा अशी केलेली आहे. सभामंडपाचे खांब यादवकालीन खांबाशी साम्य दर्शवतात. गाभाऱ्याच्या चौकटीला खाली कीर्तिमुख, वरती ललाटपट्टीला गणेश मूर्ती आहे. गाभाऱ्यात महादेव अर्थात शिवलिंग विराजमान आहे. या मंदिराच्या मागे पाच कमानीचे अजून एक मंदिर आहे. या मंदिरात रामपंचायतनच्या काळ्या पाषाणातील सुंदर मूर्त्या आहेत.
मी क्षेत्र माहुलीच्या घाटावरती आहे. हा जो घाट दिसतोय, हे जे मंदिर दिसतंय, हे अनगळांनी बांधलेलं मंदिर आहे. अनगळ घाट असे बोलतात. पेशवाईतील एक मोठे प्रस्थ होते ते. आणि त्याच्या बाजूलाच हा एक घाट दिसतोय, हा पूर्ण घाट आहे. हा घाट दुसऱ्या बाजीरावांनी बांधलेला आहे अशी माहिती मिळते. <clears throat> चांगले सुबक घाट आहेत, आखीव रेखीव दगडात बांधलेले घाट आहेत.
सोळाशे अठ्ठ्याहत्तरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज तब्बल अठरा महिने दक्षिणेत मोठा विजय प्राप्त करून स्वराज्यात पन्हाळ्यावर आले. त्याचवेळी मोगल सरदार दिलेर खान आणि विजापूर सरदार सिद्दी मसूद व सर्जा खान युती करून स्वराज्यावर चाल करणार होते. यांना रोखण्यासाठी शिवाजी महाराजांनी मोठा डावपेच करून संभाजी महाराजांना दिलेर खानाच्या छावणीत पाठवलेले. याच माहुली क्षेत्रातून संभाजी महाराज पुढे मोगल छावणीत सहभागी झालेले. संभाजी महाराजांनी मोगलांना पूर्णपणे झुलवत ठेवून शिवरायांचे हे राजकारण त्यावेळी यशस्वी केलेले.
या घाटावरून समोरील बाजूस असणारे संगम माहुलीतील सुंदर काशी विश्वेश्वर मंदिर, कृष्णा वेण्णा नद्यांचा होणारा संगम आणि त्या संगमावरील संगमेश्वर मंदिर पाहता येते. याच क्षेत्र माहुलीच्या बाजूला अजून काही मंदिरे, घाट, धर्मशाळा आहेत. ते पाहण्यासाठी मी आता निघालोय.
हा घाट एकदम मोकळा आहे, कोण सुद्धा नाही इकडे. दोन मासेवाले दिसत आहेत समोर. दोन टायगर आहेत. हा एक टायगर आहे, तो एक गेलावर टायगर. त्या दुसऱ्या पाळीव टायगरला ते भुकायला लागलेत. मी तुझा दोस्त आहे रे, काय करू नको. एकदम सुरेख मंदिर आहे. लहान मंदिर आहे पण आकर्षक आहे. ह्याला तटबंदी आहे. लोकांची वर्दळ कमी असल्यामुळे स्वच्छता जरा बऱ्यापैकी या मंदिराला आहे. प्रदक्षिणा मार्ग आहे इकडून. दोन लहान दीपमाळा आहेत. म्हणजे हे देऊळ राधाशंकराचे आहे. रघुनाथराव पंत सचिव यांचे स्मारक म्हणून राधाबाई ताईसाहेब यांनी या मंदिराचे या श्री क्षेत्र माहुली येथे देवालयाचं काम केलेलं आहे. सोळाशे चौऱ्याऐंशी शके, त्याच्यामध्ये अठ्ठ्याहत्तर ॲड केल्यावर इसवी सन हे होतं.
दिवस मावळतीला गेला पार. आता इथे राधाशंकरचं मंदिर एक आणि बिल्लेश्वराचं एक मंदिर आहे. ते बिल्लेश्वराच्या मंदिराला मी निघालोय.
आणि तुझं तू बघ सांगितलं अहो, त्याला मी किती वेळा बोललो आता त्या तुम्ही तुम्ही
हा बिल्लेश्वराच्या मंदिरात मी निघालोय. इथे काही देवड्यांचा भाग दिसतोय, काही मूर्ती आहेत पडलेल्या, शिवलिंग आहेत, इकडे काही फोटो आहेत. हा घाट ही सुंदर आणि मोठा घाट आहे हा. गावकऱ्यांनी मला सांगितलं की इथे धर्मशाळाही चालू होती, पण सध्या हा भाग मोडकळीस आलाय. हे ते बिल्लेश्वराचे मंदिर, ही धर्मशाळा होती पहिली. मराठा शैलीतीलच हे मंदिर आहे, कारण मराठा काळातील मंदिर जास्त करून असे गाभाऱ्याच्या भिंती अशा असतात, तारकाकृती नसतात. आपण विश्वेश्वराचं जे बघितलं ते तारकाकृती होतं, मराठी काळातील मराठा काळातीलच होतं, पण काही मोजकेच तशी मंदिरं आहेत. यादवकालीन तशी मंदिरे असायची. हे असे पेशवेकालीन मराठा शैलीतली अशी मंदिरं आहेत. इकडे गोमुख आहे, काही समाध्या दिसतात इथे.
जिथे शिवलिंग असतात ते क्षत्रिय असं मला माहिती मिळाली. पायांचे चिन्ह असतात तिथे ते ब्राह्मणांचे असतात समाध्या. हे बघा इकडे पण आहे, इथे एक समाधी आहे, ही पण चरणच आहेत याच्यावर, पायच आहेत. भंगलेला नंदी आहे, वीरगळ दिसते इथे समोर. नंदी मंडपाचा भाग हा सिमेंटचा केलेला आहे नंतरच्या काळातला. ही जागा जी मी बघितली आत्ता ही मला तुळशी वृंदावन वाटत नाही, कारण ही समाधीचीच जागा वाटते. नंतर याच्यावर याच्यात तुळस लावलेली आहे. लॉक आहे मंदिराला. ललाटपट्टीला गणपती, खाली कीर्तिमुख आहेत दोन दोन्ही बाजूला. द्वार शाखा या प्लेन आहेत सरळ. हा स्तंभ आहे द्वारस्तंभ. आणि आतमध्ये अरे मंदिर आतमध्ये बरेच मोठं आहे. सभा मंडपाला खांब आहेत, पण आपल्याला आता सध्या काही दिसत नाही. हे बघा आत शिवलिंग आहे. बिल्लेश्वराचे मंदिर आहे, श्रीपतराव पंतांनीच बांधलेलं आहे हे मंदिर. या बिल्लेश्वराचं मंदिर हे जरा उंचीवर आहे. इथून कृष्णामाई आपली सरळ दिसते तिकडून आलेली, समोरून अशी येऊन इकडे संग संगम माहुलीकडे गेलेली आहे समोर. इकडे पुढची बाजू संगम माहुली, ही बाजू kshetra mahuli. त्या बाजूने वेण्णा नदी येऊन तिथे मिळते, तिथे संगम होतो. ह्या मंदिरापर्यंत मला जाता आलं नाही, हे मंदिर पाहता आलं नाही. संगमेश्वराचं मंदिर आहे, पाहण्यासारखं मंदिर आहे. इथे पाटकळ नावाचं एक गाव आहे, त्या गावातून जायला तिथे रस्ता आहे. मला आता जायला तिथे होणार नाही, पण मी उद्या नक्की प्रयत्न करेन आणि या संगम माहुली क्षेत्र माहुलीच्याच भागातल्या परिसरातल्या मंदिरात हे मंदिर घेईन. सुंदर मंदिर आहे ते, पाहण्यासारखं मंदिर आहे. इथले प्रत्येक मंदिर, प्रत्येक घाट हा पाहण्यासारखा आहे. साताऱ्यात जर तुम्ही आला तर नक्की ह्या क्षेत्राला तुम्ही भेट द्या. आपल्या इतिहासाचा बराच ठेवा साताऱ्यात आहे, तुम्ही नक्की पहा आणि तुम्हाला आपला इतिहास, आपली संस्कृती, आपली शैली, आपल्या शैलीत बनवलेल्या वास्तू तुम्हाला साताऱ्यातच समजतील. सुंदर असा हा परिसर आहे. ही ती धर्मशाळा आहे जी मला समजली. इथे काही मूर्त्या दिसतात. वरून असा ओपन भाग आहे. धर्मशाळा एकेकाळी ही चालू असायची, आता सध्या इथे पडीक इमारत आहे. इकडे समाधी आहे. आत पुढे मंदिर दिसते, पण पाहू.
इकडे हनुमंतरायाची मूर्ती दिसते. हे हनुमंतराय आहेत, गणपती आहे, शिवलिंग आहे. याच्या या इमारतीचे द्वार पहा कसे आहेत इकडून. त्या काळी या इमारतीला मोठं वैभव असणार आहे. खाली नदी दिसते. हे बघा, खाली एक इमारत दिसते खालच्या बाजूला. विटांचं बांधकाम बांधकाम केलंय साईडून. वरची इमारत ही विटांचीच आहे. समोरचा परिसर पहा कसा दिसतोय. घाट, मंदिरे सगळ्या गोष्टी इथून दिसतात. क्षेत्र माहुलीमधील जे मुख्य मंदिर आहे रामेश्वराचं मंदिर, की जिथे आता पारू या मराठी सिरियलचा सेट चालू होता, तो आज संपणार आहे. उद्या ते मंदिर मोकळं होणार आहे. पण उद्या मला तिथे भेट देता येणार नाही, कारण माझा दुसरा दिवस आहे साताऱ्याच्या भटकंतीचा. हा ड्रोन पाण्यात पडल्यामुळे तसाच गेला. हा तिसरा दिवस आहे, त्याच्यामुळे आता मी उद्या पुढच्या ठिकाणी जाणार आहे. फक्त साताऱ्याला आल्यावर या जागी नक्की या.
पुण्याला बाजीराव पेशवे आणि माधवराव पेशवे त्यांचं राज्य होतं शनिवारवाड्यात पुण्याला. त्यावेळी त्यांचा भाऊ चिमाजीआप्पा, धाकटा भाऊ, भाऊ असेल किंवा प्रधान असेल.